Chhagan Bhujbal यांना आव्हान देण्याच्या तयारीत आता Sharad Pawar गटाकडून दत्ता आव्हाड आहेत. एक महत्त्वाची ही घडामोड म्हणता येईल. छगन भुजबळ यांच्या विरोधात दत्ता आव्हाड मैदानात उतरणार अशी माहिती समोर येते. विधानसभा लढण्याची इच्छा दत्ता आव्हाड यांनी Sharad Pawar यांची भेट घेऊन व्यक्त केलेली आहे. दत्ता आव्हाड हे maharashtra प्रदेश काँग्रेसचे ओबीसी कार्याध्यक्ष आहेत. त्यामुळे Yeola त ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांना दत्ता आव्हाड Yeola तून आव्हान देण्याबाबतची माहिती समोर येते. तशी इच्छा दत्ता आव्हाड यांनी व्यक्त केली.
Yeola मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज आज नाही आहे, इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे. Yeola मतदारसंघाची रस्त्यांची अवस्था तुम्ही पाहिली तर अत्यंत दयनीय आहेत. लासलगाव मार्केट परिसरामध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणात मार्केट असून कांदा उत्पादक शेतकरी फार मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु तिथं राष्ट्रीय लेवलचा एकही प्रोजेक्ट, कांद्यावर आधारित प्रक्रिया करणारा एकही उद्योग तिथं प्रस्थापित झालेला नाही आहे. त्यामुळे Yeola मतदारसंघ हा खूप मागासलेला राहिलेला असून त्याचा विकास करण्यासाठी आम्ही तो मतदारसंघ परत मागणी करत आहोत.
Zee चोवीस तास.